हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदूळक्याची भाजी. तर त्यासाठी मी एक जोडी तांदूळक्याची भाजी आणली आणि तिला निवडून घेतलं. अशा पद्धतीने तांदूळक्याची भाजी निवडायची, त्याचे फक्त पानं घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळी तांदूळक्याची भाजी निवडून घेतली आहे. तर तिला मी एका टोपल्यामध्ये काढून भरून घेतलं आहे. आता मी ह्या भाजीला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं आहे. धुतल्यानंतर तिला थोडंसं निथळत ठेवलं आणि आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलं आणि त्यामध्ये ही भाजी शिजवण्यासाठी घातली आहे. 5 ते 10 मिनटं गॅसवर भाजीला शिजवून द्यायचं. तिला चमच्याच्या साहाय्याने उलटसुलट करून घेऊया आणि आता आपण चेक करूया की आपली भाजी शिजली आहे का. तर आपली भाजी आता शिजली आहे, तर गॅस बंद करूया. तर आपण आता भाजीसाठी लागणारं वाटण करून घेऊया. तर त्यासाठी मी लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे बारीक वाटून घेतलं. अशा पद्धतीने वाटून घेतलं आणि एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे. आता भाजी कढईतून आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यातलं पाणी तसंच राहून देऊया.
यातलं पाणी तुम्ही भाजी थोडीशी पातळ बनवण्यासाठी वापरलं तरीही चालेल, परंतु मला सुकी बनवायची आहे त्यामुळे मी त्याचा पाण्याचा वापर केला नाही. तर आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण थोडासा लालसर झाला की कांदा घालून घेऊया, त्यालाही परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर झाला की आपण जे वाटण तयार केलं आहे ते घालून घेऊया आणि त्याला परतून घेऊया. 2 ते 3 मिनिट त्याला परतून घेऊया आणि आता आपण भाजी घालून घेऊया. आपली उकडलेली भाजी घालून घेतल्यानंतर तिलाही एकजीव करून मिक्स करून घेऊया आणि हलवून घेऊया. भाजीला एकजीव मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा भाजी हलवून एकजीव करून घेऊया आणि परतून देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. तुम्हीही अशा पद्धतीने तांदळीची भाजी, तांदूळक्याची भाजी नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा संगीता किचनला. धन्यवाद.